आज आंब्याचा रस करायचा आहे दुपारच्या जेवणामध्ये. त्यासाठी केसर आंबा घेतलेला आहे. पाच आंबे आहेत, त्यातला चार आंब्याचाच करणार आहे रस मी, एक बाजूला ठेवणार आहे कारण आम्ही तीनच व्यक्ती आहोत, एवढा पुरेसा होईल. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. पहा, चाकू लागेल कापण्यासाठी आणि चमचा लागेल. तुम्हाला वाटेल हा काय व्हिडिओ होऊ शकतो आंब्याचा रस करणं, पण पहा आंब्याचा रस कसा करायचा ही एक वेगळी पद्धत आहे नेहमीच्यापेक्षा, की आंबा कापून मी हा रस तयार करणार आहे आणि तयार झाल्यानंतर लगेच मिक्सीमध्ये टाकणार, काढून बिया आणि या सालाचं सगळा गर काढून यात टाकणार आणि आवडीप्रमाणे ज्याला गोड आवडत असेल किंवा फिक्का आवडत असेल त्याप्रमाणे साखर घालायची आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आणि जेवताना थोडंसं दूध घालायचं, नसेल दूध आवडत तर त्याला पाणी पण घालू शकता. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे खूप तो घट्ट आणि छान होतो. पहा, आता कापण्यापूर्वी काय करायचं आहे तर हे याचं नाक आहे, हे काढून घ्यायचं, काढून बाजूला करायचं, मग कट करायचे आंबे आणि मग त्याचा गर चमच्याने काढायचा आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकायचा. मग तो आंब्याच्या हा देठाकडचा भाग काढून टाकायचा. केसर आंबा खूप गोड असतो, छान असतो, हा बहुतेक सगळ्यांचा आवडीचा आहे. मी एक आंबा कापून दाखवते. मग अशी फाक करायची एक. खरं तर हा आंबा पिळणं दाबून ते मला आवडत नाही, बहुतेक लोक तसं करतात, परंतु मला मात्र आवडत नाही. अशा पद्धतीने गर काढायचा आहे, यातला यातला गर हा काढून घ्यायचा. असं सगळ्या आंब्यांचं करून घ्यायचं. हे सगळं स्वच्छ झालंय आणि ह्याला पाण्याने वगैरे काही धुणं धुवायचं नाहीये, ते आरोग्याला काही चांगलं नाहीये. आणि यामध्ये पण या पद्धतीने कोय लगेच खाली पडते, कोय खाली पडते आणि मग हा गर काढून घ्यायचा आहे आपल्याला या आंब्यातला. अतिशय गोड आंबा, फळांचा राजा, त्याचा गोड गोड रस, त्याच्याबरोबर चपाती खातात, त्याला कोणी पोळी म्हणतं, काही लोक पुरणाची पोळी पण खातात. काही भागांच्या मध्ये आहे ती प्रथा की याच्या बरोबर आंब्याच्या रसाबरोबर पुरणाची पोळी करतात आणि खातात, पण आमच्या भागामध्ये बहुधा चपाती खाल्ली जाते. फार पूर्वीच्या काळी याच्याबरोबर शेवया पण खाल्ल्या जायच्या, ज्या गव्हाच्या पिठापासून केलेल्या शेवया असत त्या शेवया पण खाल्ल्या जायच्या आणि ते पण छान लागायचं. बालपणी आम्ही खाल्लेलं आहे, अतिशय सुंदर लागतं ते. अशा पद्धतीने सगळा गर काढून घ्यायचा हा चमच्याच्या सहाय्याने. आणि ही कोय पण पाण्याने धुवायची नाही, कारण त्यामध्ये पाण्याचा त्रास होऊ शकतो म्हणून शक्यतो नाही धुवायची. म्हणजे मला आवडत नाही, मी तसा रस कधी खाल्लाच नाही. नंतर मग रस तयार झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दूध किंवा पाणी आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो.
अशा पद्धतीने संपूर्ण कोयीचं काढून घ्यायचं. ते थोडंसं काळं दिसतंय, ते काढलेलं नाही आहे मी, ते घ्यायचं नाही, ते टाकून द्यायचं. आणि यातही काही कोयीला काहीच राहत नाही. पहा, हे पूर्ण स्वच्छ झालेली आहे. अशा पद्धतीने सगळ्या कोयींचा हा गर काढून घेणार आहे आणि मग मिक्सरमध्ये फिरवणार आहे मी. पाचही आंब्याचा गर मी असा मिक्सरमध्ये काढून घेतलाय. आता त्यामध्ये मग आपल्या आवडीनुसार साखर घालायची आणि मग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. पहा, काही जण गूळ पण घालतात. जुन्या काळामध्ये गूळ चांगला मिळत असे, गुऱ्हाळावरचा गूळ असे आणि मग तो गूळ अतिशय उत्तम सेंद्रिय गूळ ते वापरत असत छान. खरं तर आपणही टाकायला पाहिजे गूळ, पण आता ती सवय नाही आहे जिभेला, त्यामुळे मी साखरच घालते. साखर घालून करूया आपण. मिक्सरमध्ये मी फिरवून घेते आता. मिक्सरमध्ये फिरवून पहा, असा घट्ट रस तयार झालाय. ज्याला वाटेल आवडेल तर दूध किंवा पाणी थोडंसं, जास्त नाही, ते टाकूनही घेऊ शकतो. त्याप्रमाणे साखर मग वाढवावी लागते. पण हा तयार झालाय आणि मग अशा प्रकारे जेवताना घ्यायचा आहे. पण त्यात असं तूप घालायचं आहे, साजूक तूप थोडंसं घातलं की पचनाला चांगला होतो, आंबा बाधत नाही. अतिशय छान फळांचा राजा आणि आंब्याचा रस आज याचा आस्वाद घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही पण असा रस करून पहा आणि ही पद्धत कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी आता नवीन ब्लॉग किंवा चॅनल सुरू केलेला आहे, याला जर तुमचा प्रतिसाद मिळाला चांगला तर आणखी नवनवीन प्रकारचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याचप्रमाणे डेली रुटीन, प्रवास आणि माझे काही अनुभव हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ते जर ऐकायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या चॅनलला जरूर भेट द्या, प्रोत्साहन द्या, म्हणजे तुम्हाला आणखी अधिकाधिक व्हिडिओज मिळतील. धन्यवाद. Bye bye.